निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
रोटरी क्लब ऑफ सावंतवाडीतर्फे सर्वप्रथम सगळ्यांचं स्वागत. पत्रकार बंधू सगळे, मार्गदर्शक आमचे आमचे रोटरीचे एक्स प्रेसिडेंट, सेक्रेटरी, ट्रेझरर आणि ह्या वर्षीचे प्रेसिडेंट, सेक्रेटरी, ट्रेझरर ही आमची अशी एक कॉमन आपल्यासमोर कॉन्फरन्स आम्ही अरेंज केली आहे. याचा एक उद्देश असा आहे की रोटरी इयर आत्ता एक जुलै दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस आपलं सुरू होतं आहे आणि यावर्षी प्रत्येक वर्षी ॲक्च्युली नवीन प्रेसिडेंट येतो. सावंतवाडी रोटरी क्लबची स्थापना एकोणीसशे बहात्तर साली झाली. जवळजवळ त्रेपन्न वर्ष पूर्ण झाली, चौपन्नावं वर्ष हे सुरू आहे आणि चौपन्नाव्या वर्षी मला प्रेसिडेंट म्हणून सर्वांनी तो बहुमान दिलेला आहे. आमचे मागचे प्रेसिडेंट गेल्या वर्षीचे रोटरी मिस्टर भागवत साहेब ते आज उपस्थित आहेत. आपला ह्या वर्षीचा रोटरीचा इन्स्टॉलेशन सेरेमनी जो असतो, म्हणजे पदग्रहण सोहळा असतो, तो सहा जुलैला भगवती हॉलला संध्याकाळी सात वाजता आपण ठेवलेला आहे. आणि त्या संदर्भातली एक आजची ही थोडी माहिती देणं आणि गेल्या वर्षी जे रोटरीने उपक्रम केले आहेत या संदर्भातली थोडी आपल्याला माहिती देणं यासाठीची ही आजची प्रेस आहे. मी भागवत साहेबांना विनंती करतो की आपण गेल्या वर्षी चोवीस पंचवीस या वर्षासंदर्भातला आढावा थोडासा द्या. रेडी का?
मी आपण मावळते अध्यक्ष या नात्याने आपलं सर्वांचं स्वागत करतो. मागचं वर्ष आमचं खूप चांगलं गेलं. त्याच्या मागची मागचे आपले प्रेसिडेंट सातोस्कर साहेब यांनी जो बायोगॅसचा प्रकल्प खूप अतिशय चांगल्यारीत्या साजरा केला होता तो आम्ही थोडा कंटिन्यू केला, परंतु एक दोनशेचं उद्दिष्ट गाठायचं होतं पण ते थोडंसं कमी पडलं. परंतु आम्ही भरीव असे पैसे आम्ही आपले भगीरथ यांच्यासोबत त्यांच्या मदतीने त्यांना फंड्स उपलब्ध करून दिले. त्याचं त्याच्यापैकी बराचसा त्याच्या फंड्सचं मॅनेजमेंट हे मागच्या वर्षीच्या म्हणजे आमच्या मागच्या वर्षीचे अध्यक्ष सुहास सातोस्कर यांनीच केलेलं होतं. <clears throat> तो प्रोजेक्ट आहे तो कंटिन्यू राहिलाच आणि पुढचे अध्यक्षसुद्धा तो निश्चित कंटिन्यू ठेवतील असं मला आशा आहे. सुरुवातीला आम्ही अकरा हजार वृक्ष हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, हा नुसता आमच्या रोटरी सावंतवाडीचा प्रोजेक्ट नाही तर तो सिंधुदुर्ग जिल्ह्यातले सगळे रोटरियन्स म्हणून म्हणजे सगळे क्लब मिळून अकरा हजार झाडं ह्या जिल्ह्यामध्ये लावलेली आहेत. त्यापैकी एक हजार झाडं ही आम्ही लावली आमच्या क्लबने.
तो पहिला प्रोजेक्ट झाला. त्याच्यानंतर महत्त्वाचे प्रोजेक्ट आहेत तेवढेच सांगतो मी, बरेच आम्ही काम केलं आहे. त्याच्यानंतर सावंतवाडीमध्ये एरो मॉडेलिंग शो हा अतिशय चांगला झाला. ते रोट्रॅक्ट जी सावंतवाडी रोट्रॅक्ट आहे त्यांच्या मदतीने त्यांनी भरू आम्हाला भरपूर मदत केली आणि तो एरो मॉडेलिंग शोची माहिती यापूर्वी आलेली आहे, सगळीकडे प्रसिद्ध झालेली आहे. पण तो एक प्रोजेक्ट आपण केला आणि खूप खूप वर्षानंतर तो मुलांना बघायला मिळाला. शाळेच्या मुलांना त्याचा खूप अतिशय लाभ झाला, कारण त्याची माहिती लहान मुलांपर्यंत पोचणं फार गरजेचं होतं. त्याच्यानंतर आम्ही आर डी सी मीट असते, ती आर डी सी मीट म्हणजे चार पाच क्लब एकत्र येऊन एक प्रोजेक्ट असतो, म्हणजे डिव्हिजन गव्हर्नरकडनं आम्हाला निमंत्रण येतं की कोण घेतं आहे जिल्ह्यातलं, ते तो मान आम्हाला बहुमान मिळाला. आम्ही रोटरी मेंबर्सचं चेकअप असं बरेच जसं पत्रकारांचं पण परवा चेकअप आपल्याच हॉलमध्ये झालं, तसं रोटरियन्सचं सगळं चेकअप हे सुद्धा आमचे हॉस्पिटल चितारी हॉस्पिटल इथे जा चांगलं सादर झालं. पंधरा ऑगस्टचा कार्यक्रम आपण दरवर्षी घेतोच. त्याप्रमाणे त्याच्यानंतर
स्पोर्ट्स इव्हेंट मोठा आहे.
स्पोर्ट्स इव्हेंट मोठा घेतला, जे आमचे रोटरी थ्री वन सेवन झिरोचं म्हणजे रेव्हेन्यू डिस्ट्रिक्ट वेगळं आहे, त्याच्यामध्ये यंदा तो बहुमान आम्हाला मिळाला होता आमच्या कारकिर्दीमध्ये. पण त्याचे इव्हेंट चेअरमन म्हणून आमचे यावर्षीचे अध्यक्ष सिद्धार्थ भांबूरे यांनी अतिशय चांगलं काम केलं होतं. त्याच्यानंतर बॅडमिंटन स्पर्धा घेतल्या. त्याच्यानंतर नॅब हॉस्पिटलच्या सोबत आम्ही खगोल अभ्यासक दाकरू सोमण यांचं आकाशातील रहस्य या विषयावर अतिशय चांगलं त्यांनी मार्गदर्शन केलं. त्याच्यानंतर आम्ही फिजिओ थेरपी सेंटरमध्ये जे परिस्थिती सध्या आहे त्याच्या काहीतरी डागडुजी व्यवस्थित चांगलं काहीतरी तिथे काम करता यावं यासाठी संशय कल्लोळ म्हणून एक नाटक घेतलं. सावंतवाडीमध्ये सद्गुरू विद्यालय हे जे आहे त्यांच्या त्यांनी ते सादर केलं आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद सावंतवाडीकरांनी आम्हाला दिलेला आहे. त्या सावंतवाडीकरांचे मी निश्चितच आणि रो सगळे रोटरी मेंबरचे, इतर मेंबरचे, रोट्रॅक मेंबर्सचे सर्वांचे मी आभार निश्चितच मानतो.
I checkup S टीवाल्यांसाठी.
अजून काही काही बोलणार असेल तर मी सेक्रेटरींना विनंती करतो की तुम्ही काही राहिलं असेल तर ॲड करावं.
नाही, तो पुढचा एक सांगतो.
तसेच eye checkup camp S T कर्मचाऱ्यांसाठी आम्ही ठेवला होता नॅप यांच्या संयुक्त विद्यमाने. तो पण खूप चांगल्या प्रकारे हे करण्यात आला आणि त्याच्यात बऱ्याचशा एस टी कर्मचाऱ्यांनी त्याचा लाभ घेतला आणि त्यांच्यावर नंतर ज्यांच्या कोणाच्या अडचणी असतील किंवा जे काही प्रॉब्लेम्स होतील ते नंतर ते क्लिअर करण्यात आले.
Blood donation blood donation
तसेच ब्लड डोनेशन कॅम्प आमचा दरवर्षी असतो अठरा ऑगस्टला, कैलासवासी बां बाई बांदेकर यांच्या स्मरणार्थ तो दरवर्षी आम्ही राबवतो.
बाई बाई सर बाई बांधे.
यावर्षी आमचे सिद्धार्थ भांबूरे चांगल्या प्रकारे राबवणार आहेत आणि
आणि ऑनलाईन रक्तदाते आणि पत्रकार आणि आपण असं एक संयुक्त विद्यमाने आपल्या हॉलमध्ये सुद्धा एक परत एकदा घेतलेलं आहे अलीकडेच.
कार्यक्रम झाला.
आता या वर्षीच्या आता या दोन हजार पंचवीस सव्वीस हे जे वर्ष सुरू होतं आहे, ह्या वर्षामध्ये आपला एक मोठा इव्हेंट आत्ता होतो आहे. इव्हेंट म्हणजे ग्लोबल ग्रँट आपल्याला मिळालेली आहे आणि त्या ग्लोबल ग्रँटमार्फत नॅब हॉस्पिटल जे आहे तिथे जवळजवळ पंचेचाळीस पंचेचाळीस लाख ना पंचेचाळीस लाखाची ॲम्ब्युलन्स डोनेशनसाठी दहा तारीखला गुरुवारी सकाळी साडेदहा वाजता तो प्रोग्राम आहे, तिथे ती डोनेट केली जाणार आहे. ज्या एम हां ज्या ऑप ऑप्थॅल्मिक व्हॅन, त्या व्हॅनमार्फत ऑपरेशन्स असतील किंवा गाव खेडोपाडी गावोगावी जाऊन गरीब लोकांसाठी त्याची सेवा देणं हा एक विषय आता नॅब हॉस्पिटल आणि रोटरीमार्फत सुरू होणार आहे.
ऑप्थॅल्मिक व्हॅन,
तो एक मोठा इव्हेंट
त्याची सुरुवात कधी झाली ते सांगू शकता? याच हॉस्पिटल ह्याच हॉटेलमध्ये त्याची सुरुवात झाली, मुहूर्तमेढ इथेच रोवली गेली.
हां त्याचे इथेच मुहूर्तमेढ रोवले गेले आणि त्याची जी सगळी ग्रँट आहे ती सगळं आता फायनल होऊन दहा तारीखला तो डोनेशनचा विषय पूर्ण होईल. आता दोन हजार पंचवीस सव्वीस या कालावधीमध्ये रोटरी क्लब ऑफ सावंतवाडीचे सेक्रेटरी म्हणून रोटरियन सीताराम तेली यांची निवड झालेली आहे. ते हुमरस गावचे सरपंच आहेत आणि ट्रेझरर म्हणून रोटरियन आनंद म्हापसेकर आनंद रासम यांची निवड झालेली आहे आणि ते महाराष्ट्र मेडिकल म्हणजे फार्मसिस्ट असोसिएशनचे जॉईंट सेक्रेटरी आहेत.
रासम
आणि आमची बोर्ड ऑफ डायरेक्टर्सची इतर लेख ती ती देखील तयार झालेली आहे, ते आपल्याला आम्ही नावं सांगू. आणि सहा तारीखला या सगळ्या बोर्ड ऑफ डायरेक्टर्सचा इन्स्टॉलेशन सेरेमनी आपला होतो आहे.
निमंत्रण द्या. आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशी मी आपल्याला विनंती करतो.
हो, सहा तारीखच्या संध्याकाळी सातचा जो कार्यक्रम आहे त्याला आपण सर्वांनी यावं आणि आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. हो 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 आणि ऑगस्ट महिन्यामध्ये जो अठरा तारीखला आम्ही कॅम्प घेतो दरवर्षी, तर यावेळी थोडासा असा मानस आहे की तो पत्रकार बंधू आणि आपल्याकडच्या ज्या ब्लड डोनेशनसाठी काम करणाऱ्या ॲक्टिव्ह संस्था आहेत ह्यांना सर्वांना सोबत घेऊन एक मोठा कॅम्प घ्यावा, जो बांबोळी हॉस्पिटलशी काही संलग्न करता येतो का, असा आमचा सध्या मानस आहे की जेणेकरून तिथे दरवेळी डोनर घेऊन जायला लागतो आणि तिथे मग ती बॅग मिळते, असं न होता आपल्याकडे त्याची काही कार्ड्स अवेलेबल करता येतील का, म्हणजे रात्री अपरात्री जे आपल्याकडे त्या संदर्भात सेवा देत आहेत तर त्यांना ते थोडंसं सोपं जाईल आणि तसं एक ब्लड डोनेशनचा एक चांगला कलेक्शन म्हणा किंवा एक मोठा इव्हेंट आपल्याला तो करता येईल की ज्या ज्याची सेवा आपल्या सावंतवाडीतील असेल किंवा तालुक्यातील जनतेला घेता येऊ शकतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं.